Smart Ahmednagar News.
पुणे शहरातील कुख्यात गुंड शरद मोहोळ यांच्या हत्येचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल. पुण्यामध्ये भरदिवसा शरद मोहोळ यांचा गोळ्या घालून निर्घृण खून करण्यात आला. गोळ्या झाडल्यावर शरद मोहोळ यांना रुग्णालयात दाखल केले होते, पण उपचाराअभावी त्यांचा मृत्यू झाल्याचे वृत्त समोर आले आहे. या घटनेने पुणे शहर आणि कोथरूड परिसर चांगलाच हादरला आहे. वृत्तानुसार शरद मोहोळ यांची पत्नी स्वाती मोहोळ यांनी नुकताच भाजपा पक्षामध्ये प्रवेश केला होता. कोथरूड परिसरामध्ये शरद मोहोळ टोळीचे चांगलेच वर्चस्व होते. याचा फायदा 2024च्या निवडणुकीत भाजपाला होणार होता. कुख्यात गुंडाला भाजपामध्ये घेतल्यामुळे भरपूर टीका सुद्धा झाल्या होत्या, पण नेमकी शरद मोहोळ यांचा गेम कोणी केला हे पडद्यामागचे गुपित आहे. माहितीनुसार शरद मोहोळ यांच्यावर खंडणी, हत्या, हत्येचा प्रयत्न असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहे. शरद मोहोळ यांनी जामिनावर आल्यावर दासवे गावचे सरपंच शंकर दिंडेले यांचे अपहरण केले होते आणि याचा गुन्ह्यासाठी त्यांनी पुणे पोलिसांनी परत अटक केली होती, असे वृत्त आहे. Bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.